आज एवढ्या मोठ्या संख्येने आपण एक एकत्र आलेलो आहोत. आपण आज एक, एक वेगळी ताकद आपल्या जिल्ह्यात नव्हे तर पूर्ण महाराष्ट्राला दाखवून दिलेली आहे. आणि याचं निश्चितच मी धन्यवाद देईन माननीय आमदार विलासजी तरे साहेब, तुम्ही पुढाकार घेतला आणि या सगळ्या समाजाला एकत्र आणण्याचे जे धाडस दाखवलं, त्यामुळे आजचा प्रचंड समुदाय असलेला मोर्चा आंदोलन इथे आपण यशस्वी करू शकलेलो आहे. आणि एका तऱ्हेने आपण सरकारला दाखवून दिलेलं आहे की आदिवासी समाजाची ताकद काय असते. आता सर बोलले, आपल्या विधानसभेमध्ये पंचवीस आमदार आहेत, संसदेमध्ये आम्ही आहोत आणि आदिवासी समाजामध्ये घुसण्याची जी काय प्रक्रिया आहे ती एवढी किचकट आहे की कोणी समाज, मी सर्व बंधू भगिनींना सांगू इच्छितो, कोणी समाज हा सहजासहजी आपल्या आदिवासी समाजामध्ये घुसखोरी करू शकत नाही. याला कारण आहे, आपली जनजाती आयोग असेल, मंडळाचा आयोग असेल, जनजाती समिती असेल, आमदारांची कमिटी असेल, संसद असेल, जनजाती कमिशन आपला केंद्राचा असेल आणि नंतर राष्ट्रपती स्वाक्षरी असेल. हे प्रत्येक स्टेप करणं साधे सोपं नाही आणि प्रत्येक स्टेपला आम्ही आहोत. आणि त्यामुळे महाराष्ट्रामध्ये हे सगळे पंचवीस आमदार इथे ठाम उभे राहतील आणि संसदेमध्ये ठामपणे आम्ही तिथे उभे राहू असं तुम्हाला ग्वाही देतो. आणि बऱ्याचशा पत्रकारांनी विचारलं, जर आदिवासी समाजामध्ये बंजारा समाजाला जर आरक्षण दिलं, धनगर समाज समाजाला आरक्षण दिलं तर आम्ही काय करणार? अरे आम्ही आर-, आमच्या राजीनामे इथे तयार ठेवू, कोणाला इथे घुसखोरी करण्याचं काही कारण नाहीये. आणि त्यामुळे ही प्रक्रिया वाटते तेवढी सोपी नाहीये. आज जो प्रचंड समुदाय इथे जमलेला आहे, मी सर्व बंधू भगिनींना इथे खूप मी शुभेच्छा देतो. आणि अशा प्रकारची एकजूट सर्व पक्षीय, सर्व समाजाचे, सर्व संघटनांची एकजूट अशाच प्रकारे बाधित राहे अबाधित राहिली तर निश्चितपणे आपण महाराष्ट्र सरकार काय केंद्र सरकारला सुद्धा दाखवून घेऊ की पूर्ण आदिवासी समाज हा एकत्र येऊन काय करू दाखवू शकतो. त्यामुळे बंजारा समाज असेल किंवा धनगर समाज असेल, अरे बंजारा समाज पूर्ण देशामध्ये बघा-, बघितलं गेलं, नऊ राज्यांमध्ये ओबीसी समाजामध्ये, तीन राज्यामध्ये एस सी समाजामध्ये, एक फक्त दोन राज्यामध्ये एस सी समाजामध्ये. पण मला त्यांना विचारायचंय, त्यांना का आदिवासी समाजामध्ये यायचंय? त्यांनी बिंदास ओबीसी समाजामध्ये आरक्षण मागावं, बिंदास एस सी समाजामध्ये आरक्षण मागावं, का ते का मागत नाही? हिंमत होत नाही का? आदिवासी समाज सहिष्णू आहे, शांत आहे, संयमी आहे, म्हणून इझिली घुस करू शकतो असं त्यांना वाटतं का? पण हा आता जो जनसमुदाय इथे एकवटला, तुम्ही निश्चित सांगू शकतो की आदिवासी समाजामध्ये आता कोणी घुसखोरी होऊ शकत नाही. आणि त्यामुळे या आनेवाला येणाऱ्या काळामध्ये संसदेमध्ये सुद्धा मी प्रश्न मांडणार आहे आणि अनुमे अनुमे मी, अ, निवेदन देणार आहे की आदिवासी समाजाच्या आरक्षणाचे चौकट आता निश्चित केली पाहिजे आणि याच्यापुढे कोणी आदिवासीमध्ये घुसखोरी करता कामा नये ह्यासाठी कायदा बनवला पाहिजे. एवढंच बोलून मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरोखरच मी आणि विलास तरे या ठिकाणी जेव्हा ठरवलं की आपला तीन तारखेला जो मोर्चा झालेला आहे त्यानंतर त्यामध्ये सुद्धा आपण सामील झालं पाहिजे आणि सगळ्या संघटनांनी सुद्धा त्या ठिकाणी सगळे आपण एकत्र झालो होतो. परंतु त्याहीपेक्षा तो एक संदेश सरकारपर्यंत पोहोचला, त्यानंतर सुद्धा हा संदेश सुद्धा सरकारपर्यंत एक मोठ्या विस्तृत स्वरूपामध्ये पोहोचला पाहिजे. आणि म्हणून खऱ्या अर्थाने हा भव्य आणि दिव्य अशा प्रकारचा हा मोर्चा बंजारा आणि धनगर आरक्षणाच्या विरोधामध्ये या ठिकाणी आपण काढला. मी विशेष करून माझ्या बंधूंना पण सगळ्यात जास्त माझ्या भगिनींना मी मनापासून या ठिकाणी धन्यवाद देतो. सगळ्यात जास्त या ठिकाणी आमच्या जेवढे आमचे बंधू आहेत तेवढे त्यापेक्षाही आमच्या भगिनी मोठ्या संख्येने आहेत. आणि जेव्हा ज्या समाजातले ज्या महिला जेव्हा घराबाहेर पडतात आणि आदिवासी आदिवासी समाज हा पूर्वीपासून मातृसत्ताक पद्धत आहे, आई हा संपूर्ण कारभार करायची असते, मग वडिलांवरती तिच्या वरदहस्त असायच्या आणि मुलांवरती किंवा मुलींवरती सुद्धा वरदहस्त असायचा. आणि जेव्हा ज्या समाजातील महिला जेव्हा अशा मोर्चामध्ये आणि समाजाच्या संरक्षणासाठी आरक्षणासाठी जेव्हा बाहेर पडतात तेव्हा निश्चितच तो समाज हळूहळू प्रगतीकडे तो नेत असतो, विकासाकडे त्या ठिकाणी समाजाची प्रगती होत असते. बंजारा आरक्षण बंजारा आरक्षण यांनी जो हैदराबाद गॅजेट आहे, या हैदराबाद गॅजेट तीन प्रकारचे गॅजेट आहे. मी थोडंसं विस्तृत बोलतो अध्यक्ष महोदय, चालेल ना?
हा विषय संपूर्ण महाराष्ट्रामध्ये बंजारांच्या अनेक राज्यांमध्ये कानाकोपऱ्यामध्ये जिल्ह्यांमध्ये आंदोलन होत आहेत, मोर्चे निघत आहेत. आणि त्या दृष्टिकोनातून आम्ही सर्व लोकप्रतिनिधी एक असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये महाराष्ट्रातले सर्व आदिवासी लोकप्रतिनिधी त्याच्यामध्ये सर्व समाविष्ट आहेत, त्यांनी सर्वांनी असं ठरवलं की प्रत्येक जिल्ह्यामध्ये एक मोर्चा हा भव्य आदिवासी समाजाचा निघाला पाहिजे. ह्या दृष्टिकोनातून आपण सर्व ठरवलं. हे ठरवत असताना महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून अनेक आदिवासी समाजाचे मोर्चे प्रत्येक जिल्हाधिकारी कार्यालयावर निघाले, परंतु ह्या मंचावर असलेल्या सर्व जिल्ह्यातील लोकप्रतिनिधी प्रतिनिधी सर्व आदिवासी संघटना त्या खऱ्या अर्थाने माझे सर्व आदिवासी बांधव आणि माझ्या आदिवासी बांधवांनी या महाराष्ट्रात एक विक्रमी मोर्चा या पालघर जिल्ह्यामध्ये काढला. त्याच्यामध्ये सर्वप्रथम आपल्या समोर मी नतमस्तक होतो.
कारण की हा जो मेसेज आहे हा जिल्ह्याला नाही, हा मेसेज महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारला गेलेला आहे की आदिवासी सुद्धा आता झोपलेला नाही, जागा झालेला आहे. ही खरी आज आपली ताकद आपण दाखवलेली आहे. मित्रांनो, अनेक ठिकाणी सरकारवर प्रेशर करण्याचा, दबाव टाकण्याचं काम धनगर समाज असेल किंवा बंजारा समाज असेल यांनी केलेलं आहे, परंतु त्याला तोडीस तोड उत्तर देण्याचं काम खऱ्या अर्थाने माझ्या बांधवांचं सुद्धा आहे. आणि तुम्ही आज त्यांचे पाचशे हजारचे मोर्चे निघते तर माझ्या आदिवासी बांधवांचा पस्तीस ते चाळीस हजाराचा मोर्चा इथे निघालेला आहे. ही खरी तुमची ताकद तुम्ही दाखवलेली आहे. महाराष्ट्रातील पंचवीस आमदार आणि या महाराष्ट्रात निवडून आलेले चार खासदार, आम्ही सर्वांनी.